सगळ्या मतदारसंघातून माणसं घेऊन बरोबर चाललं पाहिजे की नाही म्हणून बिजू प्रधान केलं बिजू प्रधान हा वेगळा विषय तुम्ही सगळे कार्यकर्ते तुमच्या विश्वास आहे ना तुमच्या स्वतःवर मग आपण त्यावेळेस मॅडम देणाऱ्या सगळं टोटल नाही सगळे आपण एकत्र येऊन विचार काय आहे

पाटील आम्ही अरविंद सावंत तुमच्या मोठ्या लोकांच्या गटबाजी मध्ये आमचं मतदारसंघ कायम भाजपच्या पाठीमागा भाजपला लेख दिलेला आहे त्यामुळं लोक भाजपच्या विरोधात काम केले भाजपच्या कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल केले नाही राजकारण घ्यायची लोकांना घेऊन का लोक काँग्रेसचा प्रचार केले नंतर तीन त्या न त्या केले आठ महिने घड्या घड्या लावून फिरले काय गोष्ट आणि आता भाजपने आमचं हो चाललंय का या गोष्टी नाहीये तरी पण तुम्ही त्यांना पक्षात घेते आमच्या भावना

एकच मागणी आमची एक भावना आहे ज्या राष्ट्रीय स्वयंसंघाचा मोर कार्यकर्त्याला लाकडा ताणक्यानी मारलो तो पंधरा दिवस शिरम आढळून कुणी बघायला फोन केला तेव्हा गुन्हा दाखल झाला आज ते कुटुंब भयभीत राहते ज्याच्या गुन्हा नाव दाखल झालाय त्याचं नाव इथं आहे रेकॉर्ड मध्ये गुन्ह्यामध्ये तो त्यांना आज आज सुद्धा देतो केस माघार घे म्हणून माझी म्हणून त्या पालकमंत्र्यांनी आणि सहराध्यक्षांनी आणि त्याच्या घरी भेटून त्याला दिलासा द्यावा असं आमची एक मागणी आहे आणि तो गुंड प्रवृत्तीचा आहे ज्या महाराष्ट्रात शिकवपेठेत लाता खाल्ल्या ना त्याच मार्डात नगरसेवक केला ज्यांच्या विरोधात आम्ही पहिल्यापासून पंच्याहत्तर सालापासून लढवणार बाई महापौर झाली तिचं तिकीट जबाबदार आहे का जबाबदार कोण तुम्ही मला सांगा ना, ना ज्या शोभा बनशेट्टीच्या आजच्या सासऱ्या बरोबर कायम लढाई केली ती बाई महापौर झाली हिच्या वेळेला आमचं म्हणून तुमचा आमच्या मामाला जाऊन मासे